म्हणून तर सुप्रियाताईंना परवा दिवशी कॉल करून सांगितले आहे. माझी विचारपूस केली सगळी सुप्रियाताईंना अजून परत की काय मागणी आहे, काय करायचं आहे. मी त्यांना डायरेक्टली सांगितलं की लोकल पोलीस काहीच करू शकत नाहीत, कारण परत त्यांनी काहीच आम्हाला फॉलो बी दिले नाहीत, काहीच नाही. तरी पण साबळे सरांनी त्या दिवशी येऊन घेतला माझा बयान. मग तर काय परत परत तेच की आरोपी कोण आहेत आणि कुठं होते, काय होते. आता पहिल्यापासून डबल त्यांची चौकशी चालू आहे, त्याच्यामुळे त्यांनी पण परत बयान घेतलेला आहे. तरी पण सुप्रियाताईला मी म्हणलं आहे की SIT CID द्या आणि ज्यांचे फोन आले त्यांची नार्को टेस्ट करा. माझी एवढीच मागणी आहे, बाकी काही नाही. मग त्या नार्को टेस्ट केल्यास तर आरोपी होतीलच ना, कारण 302चा गुन्हा डायरेक्टली कोण म्हणणार आहे आता आम्ही केला म्हणून. 1.5 वर्ष होऊन गेलं ना, आता कोण कबूल करणार आहे की आम्ही गुन्हा केला आहे म्हणून. की मी मुख्यमंत्र्यांना भेटून पत्र देणार आहे. मग ताईला हीच विनंती केली की ताई तात्काळ SIT CID दाखल करा आणि आम्हाला न्याय द्या, का तर किती दिवस आम्ही फिरावत. आता मग सध्याला जी वाचा फोडली या प्रकरणाला, पुन्हा आमच्या पाठीमागं कुणीच नाही, पाठिंबा आम्हाला कुणाचंच नाही. म्हणलं तर मी आणि माझा भाऊ, मग बाकीच्यांचा आम्हाला पाठिंबा नाही इथून कुणाचाच. मग त्यासाठी ताईला मी आग्रह म्हणजे एकदम विनंती करून म्हणलं आहे की ताई तात्काळ लक्ष देऊन एवढं मुख्यमंत्र्यांसाहेबांशी बोलून ते तेवढं पत्र द्या त्यांना. दस साहेबांनी तर पहिल्यापासूनच आपल्या प्रकरणाला वाचा फोडली आहे, त्यांचे तर मनापूर्ण आभारच आहेत. तरी पण त्यांनी अजून जास्त लक्ष देत आहेत ह्याच्यावर बी, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे की ते लक्ष देऊन मुख्यमंत्र्यांपासून पत्र पोहोचत आहेत. मग ताईचं आणि साहेबांचं जर पत्र साहेबापर्यंत गेलं तर साहेबांनी बी तत्काळ SIT CID स्थापन करून ह्या केसचा आरोपी अटक करावीत. नाही दिले तर मग मी सांगितलंच आहे ना की मी उपोषणाला बसणार आहे. मी 25 तारखेलाच उपोषणाला बसणार होते, पण माझ्या सगळ्यांच्या घरच्यांच्या मिळून साहेबांनी बी आम्हाला 8 दिवसाचं थोडंसं लांबवा म्हणून सांगितलं. मग सुप्रियाताई बी म्हणल्या नका म्हणल्या, उपोषण करून काय होणार आहे म्हणल्या. तरी पण मी 25 तारखेलाच बसणार होते उपोषणाला. मग तर सगळ्यांचं विनंती म्हणजे सगळे आता वाचा फोडतायत ना, मग सगळ्यांना बी मान देऊन आपण बी स्वतः एवढा पाऊल पुढं नाही उचलला पाहिजे असं म्हणून पण माझ्या फॅमिलीशी बोलून सगळ्यांशी बोलून मी 8 दिवसानंतर करते म्हणून सांगितलं आहे. आणि 3 तारखेला तर फायनलच आहे, 3 तारखेला मग तर मी करणारच आहे उपोषण. पहिल्यापासून जसं माझं प्रकरण जसं वाचा फोडली ह्या प्रकरणाला तसं पोलिसांचे CDR मागत आहे, तरी पण यांचे अजून CDR नाहीत. ते परत परत तेच तपास करतात, तशीच साखळी चालू राहू देत आहेत. आता चोरमुले सरांची 2 महिन्यांच्या नंतर तर रिटायर होणार आहेत, अजून दुसरा DIG आले की अजून तेच पत्र आम्हाला कागद तपासायचे तर आम्हाला हे करायचे, तर असंच चालू राहणार. आरोपी कधी अटक करणार हे? मग त्यासाठी CDR मी किती दिवस झाला, आता 2 महिने झालं मी CDR मागत आहे, तरी पण हे CDR का काढत नाहीत? मग ते प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे ना.
की हे विनंती करून सध्या आपल्याला काढत नाहीत, म्हणजे मग मुख्यमंत्री साहेबांनी सध्या परळी पोलीस ठाण्यात फोन करून सांगायला पाहिजे की का म्हणून काय झालंय नेमकं, ह्या प्रकरणात लक्ष द्यायला पाहिजे.